नमस्कार मैत्रिणींनो, Manisha Walunj या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा अगदी सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आणि मैत्रिणींनो, आज आहे आठ मार्च, तर जागतिक महिला दिन आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना, माझ्या भगिनींना खूप खूप जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा मैत्रिणींनो. आणि जागतिक महिला दिन अशा अर्थाने साजरा केला जातो कारण वर्षभरात आपल्या मैत्रिणी महिला ज्या काही काम करतात त्या कामाचं काहीतरी त्यांना बक्षीस, काहीतरी पोचपावती म्हणून खऱ्या अर्थाने आजचा महिला दिन हा साजरा केला जातो. तर महिला दिन असल्या कारणाने मैत्रिणींनो, मी कालला गेले होते, म्हणजे असंच गेले होते संगमनेरला, परंतु खूप मोठं मार्केट लागलं होतं आणि त्या मार्केटमध्ये महिला दिनानिमित्त खूप म्हणजे वेगवेगळ्या ऑफर होत्या. ड्रेससाठीच्या ऑफर, परत आपल्या ज्वेलरी असती चांद सोन्या चांदीची, त्याच्यावरती एक ग्रॅम ज्वेलरी, तर त्याच्यावर ऑफर होती. परत काही असे म्हणजे वेगवेगळे शोपीस होते त्याच्यावर होती. तर म्हटलं चला, मार्केटमध्ये फिरत होते मैत्रिणी आणि काहीतरी दहा वीस टक्के डिस्काउंट होता. तर हे बघा, हा जो काय मी अंगावरती वेअर केलेला आहे, मी पाठीमागे जरा जाऊन दाखवते. तर हा टॉप मी खरेदी केलेला आहे कालला, कारण भरपूर आपल्याला रिझनेबल दरामध्ये भेटलेला आहे, कारण जागतिक महिला दिनानिमित्त ऑफर लागलेली होती म्हणून तो एक टॉप मैत्रीण. आणि हे बघा, हा एक टॉप. तर असले मैत्रीण मी हे दोन टॉप घेतले ते. तर आता हा का टॉप तर काय उन्हा उन्हाळ्यामध्ये यूज करता येणार नाही, पण हा सफेदवाला जराशी कसा पिवळसर शेडमध्ये आहे हा येईल, कारण सफेद कपडा हा उष्णतेची किरण शोषून घेणार असतो आणि जरा कॉटन मधलाचे म्हणजे उन्हाळ्यामध्ये ऊन वगैरे लागणार नाही जास्त. आणि हे बघा, ह्या लेस मैत्रिणी घेतलेल्या आहे ते, तर छान अशा लेस भेटल्या ते, दोन बंडल घेतलेत मैत्रिणींनो. तर ह्या लेस तीस रुपये मीटर मध्ये होत्या बाकी दुकानामध्ये मोठ्या मोठ्या, परंतु मैत्रिणींनो रस्त्यावर जे काही लोक बसतात ते आपले गरीब लोक असतात, त्यांच्याकडनंही कधीतरी वाटतं काहीतरी घ्यावा, बिचाऱ्यांना काहीतरी दोन रुपयाचा धंदा व्हावा. पण हे बघा, ही मी किती मोठी आहे, कितीतरी मीटर असणार आहे मैत्रिणींनो. तर ही लेस आम्हाला अवघी मिळालेली आहे चाळीस रुपयाला एवढा बंडल. तर खूप मोठा आहे मैत्रिणींनो, मी तर म्हणते दहा बारा पंधरा मीटरपेक्षा जास्त असणार एवढी सारी लेस आहे. तर हे दोन बंडल आणलेले आहेत. तर असेच टिकल्यांचे वेगवेगळे लागले होतं लेडीजसाठी काही काही ना काही. तर हे बघा, चार दोन असे टिकल्याचे पॉकेट पण आणले, ते चंद्रकोरचे मला आवडतात, तर असे आणले. आणि हे बघा, जे रस्त्यावर बसलेले असतात मला त्यांच्या त्या लोकांची मैत्रीण खऱ्या अर्थाने खूप दया येते. तर ते बिचारे म्हटलं चला मोठ्या मोठ्या दुकानात जाऊन तर आपण अगरबत्त्यावर सगळं सामान खरेदी करतो, पण ह्या बिचाऱ्यांकडनंही काहीतरी खरेदी करावं. तर असे अगरबत्तीचे दोन हे मैत्रिणी मी खरेदी केलेले आहे. तर हे अगदी पन्नास पन्नास रुपयाला एक, तर शंभर रुपयाची खरेदी झाली. आणि त्यानंतर मैत्रिणी ऑफरमध्ये भेटले ते आपल्याला कप. तर तुम्ही किंमत बघू शकता, तर उलट दिसणार आहे मैत्रिणी याच्यामध्ये. तर याची किंमत आहे तीनशे एकोणसाठ रुपये ह्या कपांची आणि मार्मलचे कप आहेत, परंतु हे आपल्याला भेटले आहेत एकशे ऐंशी रुपयामध्ये. तर असे मी दोन सेट आणलेत मैत्रिणी, हा एक आणि हा एक. तर खूप स्वस्त दरामध्ये मैत्रिणी भेटलेले आहे ते. हे बघा असे दोन. तर म्हटलं चला आपल्याला वापरासाठी लागतात आणि वेगळं काहीतरी मार्बल टाईपचे कप आहे मैत्रिणींनो, ह्यांचे दांडे वगैरे फुटणार नाहीयेत लवकर, अगदी आपल्याला गॅरंटी दिलेली आहे. तर हे बघा देवाऱ्याचं जे देवाचं मार्बल असतं ना मैत्रिणींनो, त्या मार्बल टाईपचं हा कप आहे. म्हणून मी ही एवढी खरेदी केलेली आहे आपल्या जागतिक महिला दिनानिमित्त, कारण ऑफर होती म्हटलं चला त्याही बिचाऱ्यांना परवडेन आणि आपल्यालाही परवडेन, म्हणून अशी मी खरेदी करून आणलेली आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर आता मी तुम्हाला एक साधी सोपी टिप सांगणार आहे, घरच्या घरी चांदीचे दागिने कसे स्वच्छ करायचे. तर चला ते मी तुम्हाला मैत्रिणींना दाखवते. तर आपण बघू झटपट. आज मैत्रिणी आपल्याला चांदीचे दागिने स्वच्छ कसे करायचे अगदी ढवळे सफेद, तर ते बघणार आहेत. तर हे बघा इथे माझ्या पट्ट्या आहेत, तर दोन जोड पट्ट्यांचे आहेत आणि काही जोडवी आहेत, मासोळ्या आहे आणि काही एक दोन अंगठी आहेत ह्या. तर हे मी सगळं स्वच्छ करून घेणार आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे मैत्रिणी इकडं, तर गरम पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपण काय टाकणार आहेत तर मैत्रिणींनो, तर हे बघा इकडे घेतलेले आहे हळद पावडर आणि ही एक आपली कपडे धुवायची पावडर आहे, कुठल्याही प्रकारची असू द्या, निरमा पावडर किंवा व्हील पावडर. आणि हे बघा ही एक कोलगेट पेस्ट. तर एवढे हे तीन जिन्नस आपण ह्या गरम पाण्यात टाकणार आहे उकळत्या आणि त्यापासून अगदी झटपट असं स्वच्छ आपण चांदीचे दागिने करणार आहे. तर चला हळद पावडर आहे तर ती आपण पहिल्यांदा टाकून देतो. बघा एकदम पिवळं पिवळं झाले. आणि त्यानंतर ही एक चमचाभर व्हील पावडर, त्याच्यामध्ये आता टाकणार आहे थोडीशी कोलगेट एक चमचाभर. तर जी आपल्या घरी आपण जी पेस्ट वापरतोय ती मैत्रीण टाकून घ्यायची आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि त्यामध्ये हे सगळं आता हे जे काय आहे ना आपल्या चांदीच्या वस्तू, हे बघा हे टाकून घेते आणि थोडंसं उकळून देऊ आणि मग बघू आपण किती स्वच्छ आपले हे वस्तू होतात. तर पाच मिनिटात याला उकळून देऊ. तर आपले सगळे दागिने छान उकळलेत मैत्रिणी, बघू शकताय किती कलर चेंज झालेला आहे. सगळे एक एक करून असे मी काढून घेणार आहे. आणि आपला जो काही ब्रश असतो दात घासायचा अगदी जुना झालेला, हे बघा त्या जुन्या ब्रशनी सगळे एक एक असं थोडंसं पाणी लावून घासून काढणार आहे.
तर पावडर टाकल्यामुळे थोडा फेस होतोय मैत्रिणींनो. तर बघा आपलं एकदम स्वच्छ दोन मिनिटात किती कलर बदललेला आहे, चेंज झालेला आहे. कारण आपण दुकानात देखील सोनाराच्या वगैरे देऊ शकतो हे करायला, पण तिथे आपले पैसे पण जातात मैत्रिणींनो. आणि घरच्या घरी कुठलाच खर्च नसताना अगदी तीन टीप वापरून आपण हे एकदम चांदीचे दागिने सगळे स्वच्छ करणार आहोत मैत्रिणींनो. तर चला झटपट आता मी पटपट असे सगळे स्वच्छ करून घेते. आपले एकदम पांढऱ्या शुभ्र पट्ट्या निघल्यात मैत्रिणी, बघू शकता इकडे. हे बघा, तर काही अंगठी आहे, मासोळी, जोडवे, बघा एकदम सफेद सफेद सगळं निघालेलं आहे आपलं. तर प्रत्येकाच्या अंगावर मैत्रिणी जाळी वगैरे असती तर काळ्या पडतातच पट्ट्या जोडवे. तर अशी साधे सोप्या पद्धतीने स्ट्रिक वापरून जर केले ना एकदम आपलं हुबेहूब चांदीचे दागिने एकदम सफेद असे निघतात ते. रे बघा मस्तपैकी. तर अशा पद्धतीने मैत्रिणी चार सहा महिन्यातून धुवून बघा सगळ्यांनी.